नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट पेपरकरिता अत्यंत आवश्यक असणारे पेपर एकसाठी उपयुक्त असे संदर्भ ग्रंथ यांच्याबद्दलची आज माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या सेट परीक्षेचे जाहिरात प्रसिद्ध. विद्यार्थ्यांना तेरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज भरण्याची संधी. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे आयोजित सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या चाळीसाव्या सेट परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाली असून सविस्तर वेळापत्रक नुकतेच प्रसिद्ध करण्यात आले आहे. सेट परीक्षा दिनांक रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. अर्ज अर्ज मुदत आहे चोवीस फरवरी दोन हजार पंचवीस ते तेवीस तेरा मार्च दोन हजारापर्यंत अर्ज भरता येईल. सेट परीक्षा संकेतस्थळ वेबसाईट आहे S E T E X A M dot U N I P U N E dot A C dot in या स्थळावर संकेतस्थळावर जाऊन आपला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर पे सेट परीक्षा पेपर एक व पेपर दोन खालील संदर्भ ग्रंथ उपयुक्त ठरतील. सेट पेपर एक करता उपयुक्त संदर्भ ग्रंथांची यादी खालीलप्रमाणे आहे. पहिला आहे सेट नेट पेट अनिवार्य पेपर पहिला संपूर्ण मार्गदर्शक डॉक्टर शशिकांत अन्नदाते व स्वाती शेट्टे, दहावी आवृत्ती, के सागर पब्लिकेशन. हे पुस्तक जास्त प्रमाणात वाच वाचावे. त्यानंतर दुसरं आहे यू जी सी नेट अत्यंत अनिवार्य अनिवार्य पेपर एक के व्ही एस मदान इंग्रजी व हिंदीमधून उपलब्ध आहे. त्यानंतर तिसरं पुस्तक आहे महत्त्वाचं सेट परीक्षा अडतीस प्रश्नपत्रिका, पूर्वीच्या सेट परीक्षेच्या तेरा प्रश्नपत्रिका व पंचवीस स्वरा प्रश्नपत्रिका आवश्यक स्पष्टीकरणासह डॉक्टर अश शशिकांत अन्नदाते सा स्वाती शेट्टे यांचे पुस्तक अभ्यासावे. पर्यावरण व साठी अकरावी बारावीची पुस्तके वापरावी. संगणकसाठी एम एस सी आय टीचं पुस्तक हा बघू शकता. त्यानंतर पेट एक्झाम संशोधन पद्धती अभि परीक्षा अभिमुख अभिवेचन व पाचशे सराव डॉक्टर सराव प्रश्न डॉक्टर शशिकांत अन्नदाते यांचं व बघावं. त्यानंतर सातवं आहे बुद्धिमत्ता व अंकगणित, त्यांच्यासाठी के सागर, सचिन ढवळे आणि पंढरीनाथ यां राणे पुस्तक यांचं पुस्तक बघावं. त्यानंतर सेट परीक्षा पेपर दोन विविध विषयांसाठी उपयुक्त संदर्भ ग्रंथासाठी सेट नेट परीक्षा दोन ह्या विद्यार्थ्यांच्या उपयुक्त संबंधित असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.